नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं कडधान्य पीक असून तूर पिकाखालील क्षेत्र हे दहा लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे. कडधान्य पिकातील एक महत्त्वाचं डाळवर्गीय पीक असल्या कारणानं महाराष्ट्रातील बऱ्याच क्षेत्रावर या तूर पिकाची लागवड केली जाते. खरीप हंगामाच्या या तोंडावरती तूर पिकाच्या वाणाबद्दल माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे आणि तूर पिकाचे कोणते वाण निवडावे याविषयी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी डॉक्टर अनंत इंगळे आपल्याला आज तूर पिकाबद्दलचे जे महत्त्वाचे वाण आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तूर पीक हे प्रामुख्याने दोन प्रकारच्या कॅटेगरीमध्ये जाते. त्यामध्ये पांढऱ्या कलर रंगाची तूर आणि लाल रंगाची तूर. तर पांढऱ्या रंगाची तूर ही प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागात घेतली जाते. त्याचबरोबर लाल तुरीचा जर विचार केला तर विदर्भ आणि खानदेश तसेच मराठवाड्याचा काही भाग या भागामध्ये ही तूर घेतली जाते. तर तूर पिकाची वाणांची निवड करताना आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तूर पिकाचा कालावधी आणि जमिनीचा प्रकार. आपल्याकडे असलेला जमिनीचा प्रकार आणि आपल्याकडे उपलब्ध असलेल्या तुरीच्या का वाणांचा कालावधी. तर आपण जमिनीच्या प्रकारानुसार वाणांची निवड करू शकता. जर आपल्याकडं मध्यम म्हणजे हलकी, मध्यम आणि भारी अशा अशी जर जमीन असेल तर त्यानुसार आपल्याला वाणांची निवड करणं गरजेचं आहे. किंवा कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपण वेगळा वाण निवडला पाहिजे, तसेच बागायती क्षेत्रामध्ये आपण वेगळा वाण निवडला पाहिजे. म्हणजे काय होतं की आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन चांगलं मिळतं. तर त्या अनुषंगानं आपल्याकडे जर मध्यम ते हलकी जमीन असेल किंवा हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी लवकर येणारे वाण आपण त्या ठिकाणी निवडले पाहिजेत. मध्यम ते भारी जमीन असेल तर ते मध्यम कालावधीमध्ये येणारे वाण. हा लवकर येणारे वाण म्हणजे एकशे पंचेचाळीस दिवसापेक्षा अगोदरचे वाण असतात, एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये जे परिपक्व होतात ते. मध्यम कालावधीमध्ये येणारे जे वाण आहेत ते ते एकशे पन्नास ते एकशे पासष्ट दिवसामध्ये जे वाण येतात तर ते मध्यम कालावधीमध्ये जातात. एकशे सत्तरपेक्षा जे जास्त दिवस घेतात, एकशे पासष्ट, एकशे सत्तर किंवा एकशे ऐंशी दिवस जे वाण घेतात ते उशिरा कालावधीमध्ये जातात. तर अशा तीन प्रकारचे वाण आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे जर भारी जमीन असेल तर आपण उशिरा येणारे वाण त्या ठिकाणी लावू शकता. परंतु जर आपल्याकडं हलकी जमीन असेल आणि आपण हा उशिरा येणारा वाण त्या ठिकाणी जर लागवड करत असेल तर त्या ठिकाणी नक्कीच आपला तोटा होणार आहे, आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळणार नाही. त्यामुळे आपल्याकडे जर हलकी जमीन असेल तर आपण लवकर येणारा वाण निवडला पाहिजे. आपल्याकडे मध्यम भारी जमीन असेल तर मध्यम कालावधीत येणारा, पाण्याची उपलब्धता असेल तर बागायती असेल तर आपण मध्यम कालावधीमध्ये येणारा वाण निवडू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे जर आज चांगली भारी आणि पाण्याची व्यवस्था असेल, बागायती जमीन असेल तर आपण त्या ठिकाणी उशिरा येणारे वाण निवडू शकता. मुख्यतः काय असतं की जे लवकर येणारे वाण असतात त्यांचं उत्पादन हे उशिरा येणाऱ्या वाणांपेक्षा थोडंफार कमी असतं. परंतु आपल्याकडे असलेल्या रिसोर्सची उपलब्ध आणि कोरडवाहू क्षेत्र त्यानुसार आपल्याला त्या वाणांची निवड करायची असते. तर तूर पिकामध्ये जे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते पांढरी तूर आणि लाल तूर. तर पांढऱ्या तुरीच्या वाणांचा आपण सुरुवातीला या ठिकाणी विचार करू. तर पांढऱ्या तुरीमध्ये प्रामुख्याने दोन वाण उपलब्ध आहेत महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचे आणि त्याचा म त्यामध्ये जर आपण विचार केला तर त्यामध्ये म वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी जे आहे यांनी हे दोन्ही वाण प्रसारित केलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीचं जे वाण आहे ते ते बी डी एन सातशे अकरा हे लवकर येणारं वाण असून व मर व वांज रोगास प्रतिकारक्षम असलेलं वाण आहे. हे एकरी आठ ते दहा क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला त्याचं उत्पादन मिळू शकतं आणि लवकर येणारं असल्यानं शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रकारे पसंतीस ते वाण पडतं. कारण की पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी बागायती एरिया असल्यानं रब्बी हंगामामध्ये किंवा उन्हाळी हंगामामध्ये कांदा किंवा मका किंवा गहू असे पिकं त्या ठिकाणी तूर नंतर घेतली जातात. त्या अनुषंगानं त्या वाणाची निवड मोठ्या प्रमाणावरती शेतकरी करत असतात. आज जर आपल्याला दोन पिकं जर घ्यायचे असेल तर आपण नक्कीच बी डी एन सातशे अकराचा त्या ठिकाणी विचार करू शकता, कारण की बी डी एन सातशे अकरा हे एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये परिपक्व होतं आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळतं आणि त्याचबरोबर मर व वांज रोगास प्रतिकारक्षम असल्यानं आपल्याला त्या ठिकाणी जास्त नुकसान त्या ठिकाणी होत नाही. तर त्यानंतरचं दुसरं जे वाण आहे तर ते गोदावरी, हे सुद्धा प्रभ परभणी कृषी विद्यापीठानंच प्रसारित केलेलं आहे. तर त्या वाणाचं जे वैशिष्ट्य आहे आपण बघितलं मागच्या न्यूजपेपरमध्ये बघितलं असेल किंवा बातम्यांमध्ये बघितलं असेल, यूट्यूबला बघितलं असेल, या वाणाचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रसार झालेला आहे. या वाणाची प्रशंसा ही माग राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेली आहे, तसेच देशाचे कृषी मंत्री यांनी सुद्धा त्याची प्रशंसा केलेली आहे आणि या वाणाने खूप मोठ्या प्रमाणावर पसंती मिळवलेली आहे आणि या वाणाचं उत्पादन सुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मागच्या सीझनमध्ये आलेलं आहे. तर ते जे वाण आहे ते गोदावरी म्हणजेच बी डी एन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस हे वाण जे आहे मर रोगास तसेच वांज रोगास प्रतिकारक्षम असून याचं उत्पादन दहा ते अकरा क्विंटलपर्यंत म्हणजे नऊ ते अक बारा क्विंटलपर्यंत आपल्याला सरासरी उत्पादन त्या ठिकाणी या वाणाचं मिळतं. आणि टपोरा दाणा असल्यानं म्हणजे मध्यम ते जाड दाणा असल्यानं त्याचं उत्पादन चांगलं येतं आणि डाळीसाठी सुद्धा ते वाण चांगलं आहे आणि त्या वाणाचा एरिया खूप मोठ्या प्रमाणावर वाढण्याचं आपल्याला या ठिकाणी चिन्ह दिसत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की आम्ही विदर्भामध्ये त्या वाणाची लागवड करू शकतो का, किंवा विदर्भामध्ये पांढऱ्या तुरीची लागवड करत नाही तर त्या ठिकाणी आपण त्याची लागवड करावी का? तर त्या ठिकाणी विदर्भामध्ये सुद्धा त्याची लागवड आपण करू शकतो, परंतु विदर्भामध्ये काय होतं की मोठ्या प्रमाणावर लाल तुरीचा एरिया असल्यानं मार्केटमध्ये थोड्या पांढऱ्या तुरीला विकण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्या ठिकाणी आपण काय करू शकता की ग्रुपमध्ये लागवड केल्यानंतर म्हणजे आपण दहा बारा शेतकरी एकत्र येऊन त्याची लागवड केली तर आपल्याला नक्की त्याचा फायदा होतो. पांढऱ्या तुरीचं काय होते, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये थोडा फरक आहे. मराठवाड्यामध्ये जर एखादं वाण एकशे पन्नास दिवसामध्ये परिपक्व होत असेल तर ते विदर्भामध्ये थोडं दहा पंधरा दिवस लेट परिपक्व होतं, कारण की मागून मागच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जो वातावरणाचा बदल असतो त्यामध्ये थोडा फरक पडतो आणि थोडाफार त्या ठिकाणी प्रत्येक वाणाच्या बाबतीत तो फरक पडतो. बी डी एन सातशे अकरामध्ये मध्ये सुद्धा तो एकशे पंचेचाळीस दिवस जर इकडे घेत असेल तर इकडे एकशे पन्नास एकशे पंचावन्न दिवसापर्यंत तो वाण त्या ठिकाणी परिपक्व होतो. त्या अनुषंगानं आपण पांढऱ्या तुरीचे वाण त्या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर आपण आता या ठिकाणी लाल तुरीच्या वाणांबद्दल माहिती बघू. लाल तूर ही प्रामुख्यानं विदर्भ आणि खानदेश या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते आणि लाल तुरीचे जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणावर म्हणजे प्रायव्हेट कंपनी असतील किंवा विद्यापीठे असतील किंवा राष्ट्रीय संस्था असतील यांचे वाण आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. तर लाल तुरीमध्ये मागच्या दोन वर्षामध्ये जे नवीन वाण आले ते ते सुरुवातीला आपण या ठिकाणी बघू. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने मागील दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बावीसमध्ये फुले तृप्ती हा वाण प्रसारित केला. हा वाण मध्यम कालावधीत म्हणजे एकशे पासष्ट दिवसामध्ये येणारा असून म्हणजे एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये येणारा असून एकरी दहा ते बारा क्विंटलपर्यंत उत्पादन त्या ठिकाणी त्याचे आपल्याला मिळते. आणि वांज तसेच मर रोगास प्रतिकारक्षम असल्या कारणानं या वाणाचा मोठ्या प्रमाणावर आपण विचार करू शकतो लागवडीसाठी. कारण सुरुवातीला आपण नवीन जो वाण येतो तर तो कमी क्षेत्रावर लागवड केला पाहिजे आणि त्याचा अनुभव घेतल्यानंतर आपण त्याचं क्षेत्र दुसऱ्या वर्षी वाढवलं पाहिजे. तर त्या अनुषंगानं आपण फुले तृप्ती दोन वर्षापासून शेतकरी या ठिकाणी लागवड करतायत आणि त्याचं उत्पादन सुद्धा शेतकऱ्यांना चांगलं मिळालेलं आहे. तर तोही वाण आपण जर बागायती मध्यम भारी जमीन असेल आपल्याकडे तर त्याची आपण त्या ठिकाणी लागवड करू शकता. टपोरा दाणा आहे आणि डाळ खाण्यास रुचकर असल्या कारणानं तो वाण आपल्याला चांगला ठरू शकतो. त्यानंतर जो जो वाण आहे प वसंतराव नाईक विद्यापीठ कृषी विद्यापीठ परभणी यांनी प्रसारित केलेला जो वाण आहे लाल तुरीचा तो म्हणजे रेणुका दोन हजार बावीस एकवीस बावीसमध्ये हा वाण प्रसारित केलेला आहे. आणि हा सुद्धा वाण उशिरा येणाऱ्या कॅटेगरीमध्ये जातो, म्हणजे एकशे सत्तर दिवसापेक्षा जास्त त्याला दिवस लागतात, एकशे पासष्ट दिवसापेक्षा म्हणजे एकशे सत्तर दिवस कमीत कमी लागतात. त्या अनुषंगानं भारी जमिनीमध्ये आपण त्याची लागवड करू शकता आणि लाल रंग आहे त्याचा आणि त्याचबरोबर मर रोगास प्रतिकारक्षम तसेच वांज रोगास सुद्धा प्रतिकारक्षम असल्या कारणानं तो सुद्धा वाण आपण लागवडीसाठी निवडू शकता. त्यानंतर अकोला कृषी विद्यापीठ म्हणजे पंजाब डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी प्रसारित केला जो वाण आहे तो म्हणजे P K V Ashlesha, doctor P D K V Ashlesha हा सुद्धा वाण एकशे सत्तर दिवस घेतो आणि वांज तसेच मर रोगास प्रतिकारक्षम आहे आणि दाणा जो आहे तो टपोरा असल्या कारणानं डाळीसाठी चांगला आहे. त्या अनुषंगानं आपण त्या वाणाची सुद्धा निवड करू शकता. मागच्या दोन वर दोन तीन वर्षामध्ये शेतकरी त्या ठिकाणी या वाणांची लागवड करतायत, परंतु शेतकऱ्यांचा अनुभव आपण या नवीन वाणापर्यंत का काय आहे तो जाणून घेतला पाहिजे. आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा अनुभव हा फुले तृप्तीबद्दल चांगला आहे, तर आपण फुले तृप्तीचा सुद्धा त्या ठिकाणी विचार करू शकता. त्यानंतर जे प्रचलित वाण आहेत म्हणजे जुने जे वाण आहेत तर त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा जो वाण आहे तो म्हणजे जी आर जी एकशे बावन्न भीमा म्हणून जो आहे तो कर्नाटक या कर्नाटकमधील कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेला वाण असून हा वाण अतिशय म्हणजे देश पातळीवर सर्वात जास्त प्रमाणात त्या वाणाची लागवड होते. म्हणजे जवळपास तूर पिकाखालील जे क्षेत्र आहे त्यामध्ये सत्तर टक्के जो क्षेत्र आहे तर या, या वाणानं भारतामध्ये व्यापलेला आहे. आणि हा वाण जास्तीत जास्त म्हणजे सर्वात जास्त मर रोगास प्रतिकारक्षम आहे. म्हणजे या वाणा इतका कुठलाही वाण प्रतिकारक्षम या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि सोर्स म्हणून या वाणाची आपण त्या ठिकाणी मर रोगासाठी निवड करतो किंवा प्रोग्राममध्ये आपण त्याचा वापर करतो आणि या वाणाचं उत्पादन सुद्धा अतिशय चांगलं आहे. हा वाण जो आहे तर हा एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये परिपक्व होतो आणि या वाणाचं जे वैशिष्ट्य आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हलकी, मध्यम आणि भारी अशा तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये आपल्याला त्या त्या पद्धतीने, म्हणजे जर भारी जमीन असेल तर आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन मिळणार आहे, परंतु कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा हा वाण त्या ठिकाणी बाकी वाणांपेक्षा चांगलं उत्पादन देतो. म्हणजे हा वाण तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये आपण घेऊ शकता आणि हा वाण अतिशय चांगला वाण या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर जो वाण आहे तर तो बी डी एन सातशे सोळा हा एक वाण आहे, तो सुद्धा प्रतिकारक्षम आहे आणि मररोगास प्रतिकारक्षम आहे, परंतु कालावधी थोडा एकशे साठ दिवसापेक्षा जास्त आहे, तर तो सुद्धा वाण चांगला आहे. त्याच्यानंतर मा मार्केटमध्ये बऱ्यापैकी वेगवेगळे वाण आपल्याला उपलब्ध दिसतात. त्याच्यामध्ये जर आपण फुले राजेश्वरी आहे, त्याच्यानंतर पी के व्ही तारा आहे, पी के व्ही तारा हा लेटमध्ये जातो, फुले राजेश्वरी हा मध्यम कालावधीमध्ये जातो. त्याच्यानंतर जो मार्केटमध्ये जर बघितलं आपण तर प्रायव्हेट कंपन्यांचे सुद्धा वाण आहेत, तर त्यामध्ये ग्रीन गोल्ड सीडचा जो वाण आहे तर तो गोल्ड शंभर म्हणून वाण आहे, तो सुद्धा रोग मर रोगास प्रतिकारक्षम आहे आणि चांगलं उत्पादन त्याचं शेतकऱ्यांना मागच्या वर्षी मिळालं आहे. बुलढाणा, वाशिम या भागामध्ये जर आपण विचारपूस केली तर आपल्याला नक्कीच कळेल की त्या वाणानं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर कावेरी सीडचं जे संपदा हे वाण आहे त्या वाणाचं सुद्धा शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यानंतर निर्मल सीड्सचे जे वाण आहेत तर दुर्गा हे लवकर येणारं वाण आहे आणि निर्मलचं दुर्गा आणि पूर्वा पूर्वा हे मध्यम कालावधीमध्ये येणारं वाण आहे. तर अशा प्रकारचे तुरीचे वेगवेगळे वाण आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये सर्वात चांगलं जे वाण आहे माझ्या प्रकार माझ्या मते तर ते आहे भीमा. भीमा हे जे आहे जे आर जी एकशे बावन्न हे वाण आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर एक अंकुरचं जे वाण आहे तर ते चारू म्हणून बऱ्यापैकी तिचं क्षेत्र जास्त आपल्या विदर्भामध्ये आहे, तर चारूसुद्धा हे मध्यम कालावधीमध्ये येणारं चांगलं एक वाण आहे. तर अशा प्रकारे तुरीचे वेगवेगळे वाण आहे. तर आपल्याकडं जी जमीन आहे, आपल्याकडं जर हलकी जमीन असेल तर आपण लव लवकर येणारं वाण म्हणजे त्या ठिकाणी निवडलं पाहिजे, एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये येणारं. त्याच्यानंतर जर आपल्याकडं मध्यम ते भारी किंवा पाण्याची व्यवस्था असेल तर आपण मध्यम कालावधीत येणारे किंवा उशिरा येणारे वाण त्या ठिकाणी निवडू शकता. जर आपल्याला रबी हंगामात किंवा उन्हाळी हंगामात कांदा किंवा इतर काही पीक टरबूज वगैरे लागवड करायची असेल तर त्या ठिकाणी आपण लवकर येणारं वाण त्या ठिकाणी निवडलं पाहिजे. तसेच आपण तुरीचा विचार करताना ड्रीपवर जर लागवड केली तर आपण त्याच ड्रीपवरती त्या ठिकाणी टरबूजाची लागवड करू शकता. असंही आपण त्या ठिकाणी विचार केला तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळेल. परंतु तूर पिकाची लागवड करताना जे नवीन वाण आहेत, गोदावरी असेल किंवा फुले तृप्ती असेल, अश्लेषा असेल, रेणुका असेल, या वाणांची शिफारस ज्या भागामध्ये केलेली आहे किंवा ज्या राज्यामध्ये केलेली आहेत किंवा आपण गेल्या वर्षीच्या शेतकऱ्यांचा अनुभव घेऊन त्यानुसारच त्यांची लागवड केली पाहिजे. सुरुवातीला आपण जर दहा एकर तूर लागवड करणार असेल तर त्यामध्ये सुरुवातीच्या वर्षी एक दोन एकरवरती लागवड करून त्याचा प्रयोग म्हणून हे करावा आणि त्याच्यामध्ये जर निष्कर्ष आपल्याला चांगला आला तर दुसऱ्या वर्षी आपण त्या ठिकाणी त्याचं क्षेत्र वाढवणं गरजेचं आहे. त्या अशा अनुषंगानं आपण शेतकरी मित्रांनी तूर पिकाचे वाण निवडणं गरजेची आहे. धन्यवाद.